आज माझा वाढदिवस असंख्य माझ्या मित्रांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. आज दिवसभरात विविध क्षेत्रातील विविध पदाधिकारी, विविध संघटनेचे कार्यकर्ते यांनी दिवसभरात मला फोनद्वारे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. रेठरे खुर्दसारख्या ग्रामीण भागातून कराड शहरात येऊन पंचवीस वर्ष काबाड कष्ट करून इच्छाशक्ती, प्रबळ आत्मविश्वास आणि कष्ट करण्याची चिकाटी ही गुण जोपासल्यामुळे मी पंचवीस वर्षाचा प्रवास कराड शहरात यशस्वीपणे करू शकलो. दरम्यान या काळात मी हजारो मित्र जोडलेत. आज मला वाढदिवसाच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, ज्या मित्रांनी मला आयुष्यात कशा प्रकारे जीवन जगावे, कशा प्रकारे धडपड असावी, माणूस म्हणून कसे जगावे, जात आणि धर्म याच्या पलीकडे नातं असतं ती माणुसकीचं, ती कसं जपावं हे मला शिकवलं. या सर्व मित्रांचा आम्ही शतश आभारी आहे. या मित्रांच्याच पाठबळावर माझी पंचवीस वर्षातली घोडदौड सुरू आहे. आज मला सर्वसामान्य कष्टकऱ्यांच्यापासून राजकीय नेत्यांनी फोनद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि माझ्या पाठीवर कौतुकाची आणि शाबासकीची थाप टाकली. याबद्दल या सर्वांचा मी आभारी आहे. येथून पुढच्या काळातसुद्धा आपलं असंच प्रेम राहावं एवढीच सदिच्छा ईश्वरचरणी व्यक्त करतो. आपला अस्लम मुल्ला, संपादक, KARAD VARTA, Sahyadri वार्ता. नमस्कार.